नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक चौदा March दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी सूर्य हा ग्रह आपली सध्याची कुंभ राशी सोडून गुरुच्या साधारण राशीत अर्थात मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. मीन राशीमध्ये गोचर करणाऱ्या या सूर्याला उच्चाभिलाषी सूर्य असे संबोधन प्राप्त आहे, कारण हा सूर्य त्यानंतर आपल्या उच्च राशीत अर्थात मेष राशीमध्ये गोचरीचे भ्रमण करणार असतो. सूर्य हा ग्रह सर्व ग्रहांचा राजा ग्रह आहे. आत्माकारक असलेला हा ग्रह कुंडलीमध्ये जर अनुकूल असेल तर उच्चपद, पदप्रतिष्ठा, मानसन्मान यांची प्राप्ती होते आणि म्हणूनच सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण प्रत्येक राशीसाठी महत्त्वाचे ठरते. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह पंचमेश असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. साहजिकच मेष राशीच्या जातकांसाठी हा कालखंड फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. तुमच्या अडचणींमध्ये वाढ करणारा हा कालखंड असलेला दिसून येत आहे. सूर्य आणि राहू यांची व्ययभावात होत असलेली ही युती जे जातक कोर्ट कचेरी संबंधित काम करतात त्यांच्यासाठी त्यांच्या कामामध्ये त्रास किंवा व्यत्यय निर्माण करणारी असू शकते. तसेच या कालखंडात तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची चिंता ही सुद्धा करणारे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. या कालखंडामध्ये तुमच्या वडिलांशी तुमचे मतभेद होणार नाहीत याची दक्षता घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. जे जातक परदेशी जाऊन शिक्षण किंवा व्यवसाय करू इच्छितात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. नोकरीमध्ये ट्रान्सफरचे योग हा कालखंड घेऊन येत आहे. तसेच तुमचा स्वास्थ्यविषयक चिंता यापासून दूर राहण्यासाठी तुम्ही तुमची दिनचर्या ही सुव्यवस्थित ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी या कालखंडात मेष राशीच्या जातकांनी सूर्योपासना करणे हे तुमच्यासाठी विशेषत्वाने हितावह असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही गायत्री मंत्र, आदित्य हृदय स्तोत्र इत्यादी मंत्रांचे आणि स्तोत्राचे पठण करणे तुमच्यासाठी फलदायी असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा चतुर्थेश असून लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी ही स्थिती एक लाभप्रद स्थिती निर्माण होताना दिसत आहे. नोकरी आणि व्यवसाय अशा दोनही कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होताना दिसत आहे. तसेच बेरोजगारांना नोकरीच्या नवीन संधी सुद्धा प्राप्त होताना दिसत आहे. या कालखंडामध्ये तुमच्या हितचिंतकांचे, वरिष्ठांचे तसेच घरामध्ये आई वडिलांचे आणि जोडीदाराचे यांचे देखील सहाय्य मिळताना तुम्हाला दिसत आहे. परंतु असे असले तरी देखील मातृस्वास्थ्याची चिंता तुम्हाला सतावताना दिसत आहे. तसेच ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे या कालखंडामध्ये महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असलेला दिसत नाही. मात्र विद्यार्थी वर्गासाठी आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. जे जातक नवीन वास्तू, वाहन, जमीन इत्यादी खरेदी करू इच्छितात अशा वृषभ राशीच्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्नशील असणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. ज्या जातकांना पित्त प्रवृत्तीची शक्यता आहे अशांनी या कालखंडात आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. त्यायोगे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह तृतीयेश आहे आणि तो दशम भावातून अर्थात कर्मभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि ही स्थिती मिथुन राशीच्या जातकांसाठी सुद्धा एक श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण करत आहे. नवीन संधी मिळताना या कालखंडात तुम्हाला दिसून येत आहे, कारण येथे सूर्य हा दिग्बली असतो. सर्व तऱ्हेने अनुकूलता मिळण्यास हा कालखंड तुम्हाला मदत करणार आहे. परंतु ग्रह कलह निर्माण होणार नाहीत याची दक्षता घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. वरिष्ठांची किंवा वडिलांशी मतभेद होणार नाही याची दक्षता घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. जे जातक कोर्ट कचेरी संबंधी काम करत आहेत त्यांना मनासारखे सारखे यश मिळताना दिसून येत आहे. हा कालखंड निराशेतून मुक्ती करण करणारा कालखंड असणार आहे.
परंतु या कालखंडामध्ये तुमच्या कामाचा ताण देखील वाढताना दिसत आहे. नवीन नोकरी, नवीन व्यवसायासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे आणि सरकारी क्षेत्रामध्ये जे कार्य करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. एकंदरीत मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूलता निर्माण करताना दिसत आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण नवम भावातून होत आहे. धनेश अर्थात द्वितीय भावाचा स्वामी भाग्यभावातून गोचरीचे भ्रमण हा तुमच्यासाठी महाधनी योग निर्माण करत आहे. कर्क राशीसाठी एक भाग्यवर्धक स्थिती हा कालखंड निर्माण करत आहे. या कालखंडामध्ये तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा मिळताना सुद्धा दिसत आहे. नोकरीत सुद्धा पदोन्नतीचे मार्ग हा सूर्य मोकळे करताना दिसत आहे आणि विशेषत्वाने धार्मिक कृत्यामध्ये तुम्ही सहभागी होताना दिसत आहे. या कालखंडामध्ये तुमची धार्मिक कार्यातील रुची ही देखील वाढणार आहे. तुमचे मनोरथ सुद्धा पूर्ण होताना दिसत आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. सरकारी क्षेत्रात तसेच प्रायव्हेट क्षेत्रात नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. एकंदरीत कर्क राशीसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण श्रेष्ठ स्थिती निर्माण करत आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश आहे आणि तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. साहजिकच सिंह राशीसाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या त्रासांमध्ये वाढ होताना दिसत आहे. यासाठी स्वतःवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही योग, प्राणायाम किंवा मेडिटेशन यांचा आधार घेणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तसेच या कालखंडामध्ये तुम्ही तुमचे वाहन सुद्धा जपून चालवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः रिसर्च क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. पी एच डी करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. नोकरीत सुद्धा हा कालखंड मनाप्रमाणे बन बदल अनु घडवून आणण्यास तुमच्यासाठी सहयोगी असणार आहे. परंतु त्याचबरोबर स्वतःच्या काळजी, स्वास्थ्याची काळजी ही सुद्धा महत्त्वाची असणार आहे. ज्यांना जुनाट डोकेदुखी आहे त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. एकंदरीत सिंह राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये सावधानतेने वागणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि सूर्याचे हे अशुभत्व कमी करण्यासाठी तुम्ही विशेषत्वाने सूर्योपासना किंवा श्रीराम उपासना करणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. या कालखंडामध्ये गायत्री मंत्राचे पठण किंवा आदित्य हृदय स्तोत्राचे पठण तुमच्यासाठी हितावह असणार आहे.
तर कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह व्ययेश आहे आणि तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा कालखंड कन्या राशीसाठी सुद्धा प्रतिकूलता निर्माण करणार आहे. विशेषतः दाम्पत्य जीवन आणि व्यावसायिक जीवन हे तुमच्यासाठी प्रभावित करणारा हा कालखंड असणार आहे. या कालखंडात तुमच्या अहंकारावर सुद्धा नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, कारण स्वभावामध्ये उग्रता घेऊन येणारा हा कालखंड आहे आणि तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. तुमचे बोलणे हे दुसऱ्याला लागणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुद्धा तुमच्या अहंकार वृत्तीमुळे कलहाची स्थिती निर्माण होताना दिसून येत आहे. जे व्यावसायिक भागीदारीमध्ये काम करतात त्यांनी सुद्धा या कालखंडामध्ये सावधानतेने वागणे हे गरजेचे असणार आहे, कारण तुमच्यामध्ये मतभेद होण्याची शक्यता ही दाट होताना दिसत आहे. तसेच छोट्या मोठ्या कुरबुरी या जीवनामध्ये येणार आहेत. स्वतःवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. तसेच जर नवीन गुंतवणूक करणार असाल म्हणजे नवीन इन्व्हेस्टमेंट करण्यास असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल म्हणता येणार नाही. तसेच महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी देखील तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण सप्तम भावातील हा सूर्य येथे कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये नीच राशीत असतो आणि येथे पश्चिम दिशा असते आणि म्हणून सूर्याला ही स्थिती अनुकूल नसते आणि म्हणूनच कन्या राशीच्या जातकांनी सर्व तऱ्हेने सावधानतेने वागणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि सूर्याचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी विशेषत्वाने सूर्योपासना करणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे, सूर्याच्या मंत्रांचा जप करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींवर परिणाम होणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. राहिलेल्या राशींची चर्चा आपण पुढील भागामध्ये करणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.